आज विधान भवन परिसरामध्ये जितेंद्र आव्हाड यांचे जवळचे असणारे निकटवर्ती असणारे श्री नितीन देशमुख यांना मारहाण झालेली आहे आणि यांना मारहाण श्री गोपीचंद पडळकर यांचे जवळचे निकटवर्तीय आहेत ते ऋषिकेश टकले हे जय मल्हार क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि हे ऋषिकेश टकले यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या नितीन देशमुख यांना मारहाण केलेली आहे आणि ही मारहाण झाल्यामुळे जितेंद्र आव्हाड हे खूप संतप्त झालेले आहेत आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न हा मोठा खूप विधान भवन परिसरामध्ये तयार झालेला आहे, हा आपल्याला सर्वांनी इथं पाहायला भेटतोय. त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे की जर विधान भवन परिसरामध्ये जर आमदार सुरक्षित नसतील तर आमदार राहायचं कशाला? कोणीतरी मवाली येतो आणि आमच्या आया बहिणीवरून आम्हाला शिवीगाळ करतो, तर आम्ही आमदार राहायचं कशाला? हा खूप मोठा प्रश्न हा जितेंद्र आव्हाड यांनी इथं केलेला आहे. त्याचबरोबर विधान भवन परिसरात आमदार सुरक्षित नाहीत हे त्यांनी या अगोदरही सांगितलेलं आहे. त्या आणि पुन्हा सांगतायत की ते अध्यक्षांनी सुद्धा याच्यावरती कडक कारवाई करावी. याच्यावरती पुन्हा विधान भवनामध्ये आतमध्ये अनेक मुद्दे उपस्थित झाले आणि सांगण्यात आलं की विधान परिषद अध्यक्ष जे आहेत यांनी सुद्धा याच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी असंही सांगण्यात आलं आहे. कायदा व सुव्यवस्थेचा खूप मोठा प्रश्न इथं आपल्याला उपस्थित झालेला आहे आणि हे सर्व विधान भवन परिसरामध्ये मारामारी झाल्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी मीडियासमोर येऊन माफी मागितलेली आहे. म्हणजे मारामारी एवढी झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गोपीचंद पडळकर यांनी मीडियासमोर येऊन पुन्हा एकदा माफी मागितलेली आहे. घडलेल्या घटनेचं समर्थन हे कोणीही करत नाही असं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरी सांगितलेलं असतं तर ही खूप मोठी निंदनीय घटना ही महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये घडलेली आपल्याला पाहायला येते. त्याचबरोबर मोकासारखे आरोपी हे विधान भवन परिसरामध्ये येतात कसे हेही माननीय शिवसेनेचे नेते यांनी सुद्धा इथं खूप मोठा मुद्दा मांडलेला आहे. आणि जर गुंड जर विधान भवन परिसरामध्ये जर येत असतील तर कायदा व सुव्यवस्थेचा खूप मोठा प्रश्न इथे उपस्थित झालेला आपल्याला पाहायला भेटतोय. आणि खरं तर गोपीचंद पडळकर हे यांची एवढी मोठी लेवल आहे का की गोपीचंद पडळकर हे माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या कुटुंबावरती टीका करताना आपल्याला पाहायला भेटतंय. आपण पाहतोय की गोपीचंद पडळकर यांनी माननीय शरदचंद्र पवार यांच्या कुटुंबाला कॉकटेल कुटुंब असं म्हटलेलं होतं आणि खरं तर त्यांच्या माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या लेवलच्या व्यक्तीने जर त्यांच्यावरती टीका केली तर आपल्याला काही दुःख वाटण्याचं कारण नाही. परंतु गोपीचंद पडळकर हे नक्कीच माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या लेवलचे नाहीत आणि ते शरद पवार कुटुंबावरती आज टीका करताना पाहायला भेटत आहेत. आणि आपण अगोदर पाहिलं की जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा आमदार गोपीचंद पडळकर यांना मंगलसूत्र चोर म्हणून एक घोषणाबाजी दिली होती आणि या घोषणाबाजीचा राग कुठेतरी त्यांच्या मनात होता. आणि याच्या अगोदर गोपीचंद पडळकर यांनी त्यांची गाडी विधानभवन परिसरामध्ये घेऊन येत असतानाच विधानभवन परिसरात मध्ये सुद्धा त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न केला असं सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी तिथं नमूद केलं. आणि गाडीचा दरवाजा उघडत असताना म्हणजे फिल्मी स्टाईलने गोपीचंद पडळकर यांनी रागामध्ये येऊन हा दरवाजा जोरात पायाने लात देऊन उघडला आणि हा दरवाजा जितेंद्र आव्हाड यांना लागल्यामुळे हा प्रकार कालपासूनच आपल्याला वाढलेला आहे आणि यांच्यामध्ये वादावादी ही खरं तर वाढलेला आपल्याला पाहायला भेटते. आणि याच्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा सांगितलं की जर विधानभवन परिसरामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर आमदार राहायचं कशाला, हाही खूप मोठा प्रश्न इथं उपस्थित आहे. विधानभवन परिसरामध्ये आपण पाहतोय की गुंड शिरलेले आहेत अशी ही टीका जितेंद्र आव्हाड यांनी केलेली आहे. आपण याच्या अगोदर हे पाहिलं, गोपीचंद पडळकर यांनी अनेक स्टेजवरती येऊन मुस्लिम समाजावरती टीका केली आणि या टीकेचं उत्तर हे जितेंद्र आव्हाड यांनी दिलेलं होतं. आणि ही सर्व टीका करत असताना मुस्लिम समाजावरती बोलत असताना जितेंद्र आव्हाड यांनी त्याचा विरोध केला होता. आणि जर अशी अनेक नेते मंडळी जर समाज माध्यमांसमोर येऊन स्टेजवरती येऊन समाजामध्ये भांडण करण्यासाठी येत असतील आणि बोलत असतील तर हे कुठेतरी समाजामध्ये भांडण लावण्याचं खूप मोठं काम हे होत आहे. आणि या सर्व विषयावरती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब याच्यावरती लक्ष घालून या दोन्ही नेत्यांना, या वाचाळवीर नेत्यांना खरं तर अटकाव करतील का, यांना सांगतील का, यांना काहीतरी सल्ले देतील का, हेही पाहणं खूप गरजेचं आहे. आज आपण पाहतो की नितेश राणे हे सुद्धा मीडियासमोर येऊन स्टेजवरती येऊन मुस्लिम समाज असेल यांच्या विरोधात खूप मोठी विधानं करतायत. त्याचबरोबर गोपीचंद पडळकर सुद्धा मीडियासमोरती येऊन स्टेजवरती येऊन ख्रिश्चन धर्मियाविरुद्ध खूप मोठे त्यांनी एवढ्या 2-3 दिवसामध्ये सुद्धा आपण पाहिलं की खूप मोठी विधानं केली. आणि हे विधानं करत असतानाच ख्रिश्चन सर्व महाराष्ट्रामधील ख्रिश्चन समाज हा एकत्र आला आणि गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी त्यांनी केली आणि भारतीय जनता पार्टी यांच्या विरोधामध्ये सुद्धा त्यांनी या ख्रिश्चन समाजाने घोषणाबाजी केली. खरं तर महाराष्ट्र राज्यातील अनेक नागरिकांना, जनतेला हा प्रश्न पडलेला आहे की आपण हे जे आता आमदार निवडून दिलेले आहेत ते आपण मतदान कोणत्या पक्षाला केले होतं आणि आता कोणत्या पक्षाचे नेते मंडळी तिथं एकत्र येऊन कोणते मंत्री कोणते नेते आता नेते झालेले आहेत. आपण मतदान एका पक्षाला केलं आणि आता दुसरेच मंत्री आता तिथं जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे मंत्रीसुद्धा आता लोकंसुद्धा आता कन्फ्यूज आहेत की आपण मतदान कोणाला केलं आणि सध्या मंत्री कोण आहेत. आता आपण पाहतोय की लोकांचे अनेक प्रश्न आहेत आणि लोकांना हा प्रश्न पडलेला आहे की हे जे नेते मंडळी आहेत त्यांना लोकांचे जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी तिथं विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे का ह्या ह्या लोकांना आपापसामध्ये हाणामारी करण्यासाठी, रस्त्यावरती ज्याप्रमाणे गुंड मारामारी करतात त्याप्रमाणे हे लोक आज विधानसभेमध्ये जाऊन भांडणं करतायत. तर ह्यांना भांडणं करण्यासाठी, मारामारी करण्यासाठी विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे का नागरिकांचे शिक्षण, रोजगार, आरोग्य हे जे प्रश्न आहेत हे तुम्हाला विधानसभेमध्ये मांडण्यासाठी पाठवलेलं आहे का तुम्हाला शेतकऱ्यांचे जे अनेक प्रश्न आहेत हे तुम्हाला मांडण्यासाठी तिथं पाठवलेलं आहे? आपण आरोग्याची सध्या परिस्थिती काय आहे ती पाहतोय. तुम्ही विधानसभेला खूप मोठे वादे केले, विधानसभेला काही अनेक तुम्ही आश्वासने दिली, नेते मंडळींनी खूप मोठे आश्वासने दिली. तुमच्या प्रचारसभेमध्ये तुम्ही सांगितलं की आम्ही आरोग्य व्यवस्था सुधारू, आम्ही जनतेसाठी अमुक करू तमुक करू, परंतु अद्यापही आरोग्य व्यवस्था आहे तशीच आहे, जशी पहिली होती तशीच आहे. तुम्ही याच्यामध्ये कोणताही बदल करू शकला नाही. शिक्षणाची अवस्थाही तुम्ही आता काय केली आहे पाहता येईल आपल्याला. आता शिक्षणामध्ये तुम्ही पटसंख्या ही समांतर केलेली आहे, त्यामुळे अनेक शाळा हे अडचणीमध्ये जाणार की काय हाही खूप मोठा प्रश्न आता सध्या इथं उपस्थित आहे. आता रोजगाराचा प्रश्न पाहतोय की तुम्ही महाराष्ट्रामध्ये किती रोजगार आणले आणि काय तुम्ही महाराष्ट्रामध्ये युवकांना तुम्ही हाताला काय काम देताय हेही पाहणं खूप गरजेचं आहे. आता सध्या युवकांना हाताला काम नाही आणि चांगलं रोजगार भेटत नाहीत आणि रोजगार नसल्यामुळे अनेक युवक हे गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळत आहेत आणि याला कारणीभूत हे महाराष्ट्र शासन आहे, हेही पाहणं खूप गरजेचं आहे. आज विधानसभेमध्ये तुम्ही मारामारी करता आणि हे खूप मोठं निंदनीय प्रकार, महाराष्ट्राच्या इतिहासामधील हा पहिलाच प्रकार आहे. महाराष्ट्र विधानसभेमध्ये असा कधीही प्रकार झालेला नव्हता. याविषयी तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्र विधानसभेमध्ये हे जे गुंड प्रवृत्तीचे अनेक लोक आतमध्ये शिरतायत, त्याचबरोबर अनेक नेते मंडळी हे वाचाळवीर आहेत, अनेक स्टेजवरती येऊन ते चुकीचे भाषणं करतायत, याविषयी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही या नेते मंडळींना विकास कामं, विकासाचे मुद्दे मांडण्यासाठी तिथं विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे का जाती जातीमध्ये भांडणं लावण्यासाठी त्यांना पाठवलेलं आहे, याविषयी तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण साथी न्यूज चॅनलचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.